नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 36वा श्लोक. असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मतिः वश्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुमुपायतः. विरक्ती आणि अभ्यास यांच्या मदतीनं ज्यानं कधीही मनाला स्वाधीन केलं नाही त्याला योग प्राप्त होणं अत्यंत अवघड आहे असं मला वाटतं. परंतु जो आत्मसंयमन करून मनाला वश करण्याचा प्रयत्न करतो त्याला योगशास्त्रात सांगितलेल्या उपायानं योग प्राप्त होणं शक्य आहे. या आधीच्या श्लोकात श्रीकृष्णांनी सांगितलं होतं की सततचा अभ्यास आणि वैराग्यानं या चंचल आणि खोडकर मनाचा निग्रह करता येतो. पण ज्यांनी वैराग्याची भावना कधीही मनामध्ये जागवलीच नाही, जे योगाभ्यासाचा प्रयत्न देखील करत नाहीत, त्यांना हे मन आवरणं कधीही शक्य होणार नाही. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, परी यमनियमांची या वाटा न वचिजे, कही वैराग्याची सेन करीजे, केवळ विषया जळी ठाकीजे बुडी देऊनी. म्हणजे परंतु जर यम नियमांच्या वाटेला जायचंच नाही, वैराग्याचं कधीही स्मरणसुद्धा करायचं नाही, केवळ विषयवासनेच्या डोहात बुडी मारून राहायचं, या जालिया मानसा कही युक्तीची कांबी लागली नाही, तरी निश्चळ होईल काही कैसे नि सांगे. अशा विषयलंपट मनाला कधीही मनोनिग्रहाच्या कात्रीत युक्तीनं हळूहळू पकडलं नाही तर हे मन निश्चल कसं होईल हे तूच मला सांग अर्जुना. म्हणून ज्या योगानं मनाचा निग्रह होतो अशा साधनेला तू आधी प्रारंभ कर, मग तुझं मन कसं ताब्यात राहत नाही हे आपण बघू.
तरी योग साधन जितुके ते अवघेची काय लटिके, परी आपणपया अभ्यास न ठाके हेची म्हणे. मनाचा संयम करणं पूर्णतया अशक्य असेल तर शास्त्रानं जेवढी योगसाधनं सांगितली आहेत ती सर्व खोटी आहेत का? आपल्याला अभ्यास साधत नाही इतकंच फार तर तू म्हणावंस. अंगी योगाचे होय बळ, तरी मन केतुले चपळ, काय महदादी हे सकळ आपू नोहे. म्हणजे अरे अंगामध्ये योग सामर्थ्य आलं तर मग या मनाच्या चंचलतेचं काय महत्त्व? योग साधनेमुळं येणाऱ्या सामर्थ्यामुळं महातत्वावरही विजय मिळवता येतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मतिः, वश्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुमुपायतः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडे प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.